Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा सगळा मला मारण्यापेक्षा अमरसिंह पंडित साहेबांच्याच हत्येचा कट होता आणि त्याच इराद्यानं ही सगळी मंडळी तिथं आली होती. त्याला मारायचंय, त्याला बघायचंय. आणि मी त्यांना ज्यावेळेस हे सांगितलं की तेही तर नाहीत, तर ते म्हणले ते नाहीत तर तू येस. Balraje Pawar हे यापूर्वीही त्यांनी एका व्यक्तीचा अतिशय निर्घृण खून त्याच्या घरी जाऊन केलेला आहे. त्याच गुन्ह्याची शिक्षा ते कारागृहात भोगत होते.
बीड जिल्ह्यात 6 ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकांचं मतदान प्रक्रिया पार पडली. मात्र गेवराईमध्ये थोडा वादविवाद पाहायला मिळाला. पंडित पवारांचा हाय व्होल्टेज ड्रामा झाला. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जे माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे बंधू आहेत Balraje Pawar यांच्याकडनं माजी आमदार जे की अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक आहेत Amrut Davkar सर त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. CCTV footage देखील समोर आला आहे. एखाद्या बीडच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. सर, काय सांगाल? धक्कादायक संपूर्ण हल्ला होता. CCTV footage देखील समोर आला आहे. काय संपूर्ण प्रकार घडला होता?
माझ्यावरचा हल्ला हा अतिशय प्राणांकित हल्ला म्हणावा लागेल त्याला. आणि मलाही वाटत नव्हतं की अशा पद्धतीने होऊ शकेल. मी त्यांना फार विनंती वजा बोलत होतो, परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि थेट हल्ला केला. काल दवाखान्यातून माझा जबाब गेवराई पोलिसांनी घेतला आहे, परंतु अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. पाहूयात, मला अपेक्षा आहे पोलिसांकडून की ते निश्चितपणे तपास करून जे कुणी ह्या प्रकरणातील आरोपी असतील त्यांच्यावर योग्य कारवाई करतील, एवढी माझी अपेक्षा आहे.
मात्र ज्यावेळेस माजी आमदार जे की अमरसिंह भाई पंडित आहेत ते ठिकाणी नव्हते, त्यांनाच उद्देशाने हे संपूर्ण होतं का सगळं कारस्थान?
मी तर हे पहिल्या दिवशी पण सांगितलंय, त्यांच्या बोलण्यातही तोच विषय होता. हा सगळा मला मारण्यापेक्षा अमरसिंह पंडित साहेबांच्याच हत्येचा कट होता आणि त्याच इराद्यानं ही सगळी मंडळी तिथं आली होती. गाडीतून उतरल्यानंतर सुद्धा स्वतः Balraje Pawar यांनी त्या पद्धतीनंच तिथं आरडाओरडा केला होता की अमरसिंह पंडितलाच खतम करायचं, त्याला मारायचं, अशा पद्धतीचंच त्यांचं वक्तव्य होतं आणि तेच इराद्यानं ही सगळी मंडळी आली होती.
एक CCTV footage समोर आलेला आहे, त्याच्यामध्ये थेट एका स्कॉर्पिओ गाडीला त्यांनी धडक दिली आणि थेट जमाव जे आहे तो घराकडे पळताना पाहायला मिळतोय. हे संपूर्ण लोक जे की Balraje Pawar यांच्या सोबतचे जे काही जेलमध्ये असलेले लोक देखील आरोप असा झालेला आहे.
ते <clears throat> ज्या पद्धतीनं आक्रमक पद्धतीनं तिथं आले, जे आमच्या पार्किंगमध्ये गाडी लावलेली होती आमच्या कार्यालयाच्या समोर, त्याच्यावर त्यांनी गाडी आदळली आणि त्याच आवाजामुळं मी पुढं आलो गेटवर आणि मला अपेक्षित नव्हतं की ते माझ्यावर हल्ला करतील, त्यामुळं मी त्यांना बोलत होतो. परंतु ते अतिशय आक्रमकपणे साहेबांच्या नावानं, अमरसिंह पंडित साहेबांच्या नावानं घोषणा देत होते, त्याला मारायचंय, त्याला बघायचंय. आणि मी त्यांना ज्यावेळेस हे सांगितलं की तेही तर नाहीत, तर ते म्हणले ते नाहीत तर तू येस, म्हणून त्यांनी माझ्यावर हा जीवघेणा हल्ला केला.
तुमची आता पुढची मागणी काय असणार आहे?
माझी निश्चितपणे ही मागणी आहे की हे जे आहेत Balraje Pawar, हे यापूर्वीही त्यांनी एका व्यक्तीचा अतिशय निर्घृण खून त्याच्या घरी जाऊन केलेला आहे. त्याच गुन्ह्याची शिक्षा ते कारागृहात भोगत होते. त्यांना संपूर्ण जन्मठेपेची शिक्षा सुप्रीम कोर्टापर्यंत सर्व न्यायालयाने दिलेली होती, परंतु आत्ता त्यांनी ह्या सत्तेचा दुरुपयोग करून ती शिक्षा माफ करून घेतली होती आणि परत एकदा त्यांनी तेच कृत्य करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांची खऱ्या अर्थानं ही जागा कारागृहात आहे, त्यांची रवानगी परत एकदा तिथं केली पाहिजे, हीच माझी मागणी पोलिसांकडे आणि शासनाकडे असणार.
तुमच्या जीवितास धोका आहे?
100%. ज्या अर्थी माझ्यावर माझा कुठलाही संबंध नसताना माझ्यावर अशा पद्धतीने हल्ला केला आहे, भविष्यात सुद्धा मी हा FIR केला आहे म्हणून सुद्धा माझ्यावर हल्ला होऊ शकतो, कारण त्यांच्याबरोबरचे जे क्रिमिनल्स आहेत हे सगळे हे जवळपास 14 वर्ष जेलमध्ये राहिलेत आणि जेलमधले जे काही त्यावेळेसचे त्यांच्या ओळखीतून संबंधातून जे काही सराईत गुन्हेगार त्यांच्या संपर्कात आलेत त्याचाच त्यांनी सर्रास वापर कालच्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेत केल्याचं दिसतंय आणि मला सुद्धा मारताना त्यातलेच काही लोक होते. भविष्यातही अशा पद्धतीचं हे होऊ शकतं. मी आज त्याच प्रचंड मानसिकतेत दबावामध्ये आहे. भविष्यात यांच्यापासून माझ्या जीविताला 100% धोका आहे.
नक्कीच Balraje Pawar यांच्यापासून माझ्या जीवितास धोका असल्याचं Amrut Davkar यांनी सांगितलेलं आहे. मात्र याच्या अगोदर देखील अशाच पद्धतीने काही कट रचण्यात आले होते आणि ज्या दिवशीचा तो हल्ला झाला तो माझ्याकडे नसून तो जे की माझे आमदार Amarsinh Pandit आहेत त्यांनाच हत्येचा कट रचला होता, असा देखील खळबळजनक दावा जे आहे ते Amrut Davkar यांनी केलेला आहे. नक्कीच पोलीस काय तपास करतात, Amrut Davkar यांना सुरक्षा दिली जाते का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र Balraje Pawar यांच्याकडून माझ्या जीवितास भविष्यात धोका असल्याचं देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. Mumbai तकसाठी योगेश काशीद, बीड.